नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. लवकरच पितृपक्षाला सुरुवात होत आहे. तर पितृपक्षामध्ये आपण आपल्या पितरांची जास्तीत जास्त सेवा करत असतो. तर यंदा पितृपक्ष हा आठ सप्टेंबरपासून सुरू होणार आहे, तर तो एकवीस सप्टेंबरपर्यंत असणार आहे. तर या पंधरा दिवसांच्या कालावधीमध्ये आपल्याला आपल्या पितरांची जास्तीत जास्त सेवा करायची आहे आणि त्यासोबतच त्यांच्या नावे काही दानधर्म देखील करायचे असते. तर बघा, आपल्याकडनं रोज सेवा होत नाही आपल्या पितरांची, पण पितृपक्षामध्ये आवर्जून सर्वांनी आपल्या पितरांसाठी सेवा करावी किंवा ज्यांना जमेल तर प्रत्येक महिन्याला जी पौर्णिमा येते, जी अमावस्या येते, तर त्या अमावस्याच्या दिवशी देखील आपल्या पितरांच्या नावाने काही वस्तू दानधर्म करू शकता, दीपदान करू शकता किंवा सेवा देखील करू शकता. पण ज्यांना त्या दिवशी देखील जमत नसेल तर त्यांनी आवर्जून या पितृपक्षाच्या कालाव कालावधीमध्ये वेळात वेळ काढून आपल्या पितरांसाठी सेवा क करावी. तर बघा, पितृपक्षामध्ये कावळ्याला खूप महत्त्व दिलं जातं. तर का इतकं महत्त्व कावळ्याला दिलं जातं? तर यामागे काही कथा देखील आहे, काही गोष्टी आहे. तर यावर्षी पितृपक्ष हे आठ सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबर तर या दरम्यान म्हणजेच हा पंधरा दिवसांचा काळ जो आहे तर तो पितृपक्ष असणार आहे. तर या काळामध्ये आपल्या पितरांच्या, आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी या पितृपक्षामध्ये काही विधी, श्राद्ध, तर्पण केले जाते आणि विधी केल्यानंतर कावळ्याद्वारे आपल्या पूर्वजांना नैवेद्य देखील अर्पण के केले जाते. तर या पितृपक्षामध्ये कावळ्याला इतकं महत्त्व का असतं, त्यासोबतच पितरांचं प्रतीक कावळ्याला का मानले जाते, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, असे म्हटले जाते की आपल्या पूर्वजांचा आत्मा कावळ्यामध्ये राहतो आणि कावळ्यांचा या दिवसामध्ये खूप महत्त्व दिले जाते कावळ्यांना. तर का दिले जाते? तर बघा, पितरांना जर आपल्याला काही खाऊ घालायचं असेल तर पितृपक्षामध्ये कावळ्यांना दिले जाते. म्हणजेच ते कावळ्यांनी खाल्ले तर ते आपल्या पूर्वजांपर्यंत पोहोचते असे म्हटले जाते. कावळा हा यमराजाचे प्रतीक मानले जाते आणि यमराज हे मृत्यूचे देवता आहे. जर कावळा अन्न खातो तर यमराज आनंदी होतो आणि आपल्या आपला संदेश आपल्या पूर्वजांपर्यंत पोहोचतो असे मानले जाते. आणि त्यासोबतच असे देखील म्हटले जाते की या पितृपक्षामध्ये आपले जे पूर्वज आहे तर ते कावळ्याचे रूप धारण करतात आणि यामुळे कावळ्यांना अन्न देऊन पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त करून घेतले जाते. तर या काळामध्ये आपल्या छतावर कावळ्यांसाठी अन्न ठेवावे किंवा खिडकीमध्येही किंवा ज्या ठिकाणी कावळे येत येतात किंवा येऊ शकतील तर अशा ठिकाणी का कावळ्यांसाठी अन्न ठेवावे. तसेच कधीकधी असं होतं की नेहमी घराकडे येणारे कावळे पितृपक्षामध्ये घराकडे फिरकत पण नाही. तर याचा अर्थ असा आहे की ते पित्र काही कारणामुळे आपल्यावर नाराज आहे आणि त्यामुळेच पितृपक्षामध्ये घरी कावळे हे घरी घास घ्यायला येत नाही. पितृपक्षामध्ये कावळा आपल्या घरावर किंवा घराच्या आसपास आसपास पण आपल्या आसपास येणे आणि अन्न घेणे हे खूप शुभ मानले जाते. येणाऱ्या काळासाठी ते तुमच्या खूप शुभ असते. कावळा कधीकधी खूप क्वचित दिसतात आणि पितृपक्षामध्ये कावळ्याला अन्न दिल्याशिवाय पूर्वजांचे समाधान होत नाही. अन्नाला काकस्पर्श केल्याशिवाय पितरांपर्यंत तो पोहोचत नाही असं समजले जाते. त्यासोबतच यामागे एक कथा देखील आहे. तर कावळ्या कावळ्याला यमराजाचे दूत मानले जाते आणि कावळा हा नैसर्गिकरित्या मरण पावत नाही, त्याच्या अपघाती मृत्यू होतो. आणि तसेच कावळ्याचा मृत्यू झाला की इतर कावळे अन्न खात नाही आणि इतर कावळे तो मृत्यू झाल्यानंतर त्याच्या आजूबाजूने ओरडत असतात आणि कावळ्याला वरदान दिले आहे की तुला दिलेलं अन्न पूर्वजांच्या आत्म्याला शांती देतं. त्यामुळेच पितृपक्षामध्ये कावळ्यांना अन्न देण्याची प्रथा सुरू झाली. कोणताही आत्मा कावळ्याच्या शरीरामध्ये राहू शकतो आणि या काळामध्ये पूर्वज कावळ्याचे रूप धारण करतात. त्यामुळे कावळ्यांना अन्न देऊन त्यांचे आशीर्वाद मिळवून घेण्यात घेता येते. तसेच पितृपक्षामध्ये घराच्या छतावर, खिडकीमध्ये ज्या ठिकाणी कावळे येतात तर त्या ठिकाणी तुम्हाला काही अन्न देखील ठेवायचे आहे. तुम्हाला त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी किंवा जेव्हा तुमच्या खिडकीमध्ये किंवा छतावर कावळे येतात तर तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी तुमचे पूर्वज आले आहे असे समजले जाते. हे देखील त्यामागचे कारण आहे असे म्हटले जाते आणि त्यामुळेच या काळामध्ये कावळ्याला जास्त मह महत्त्व दिले जाते.